वळूयात पुढच्या बातमीकडे. मनसे महिला कार्यकर्त्यांकडून शाळेच्या संचालिकेला मारहाण करण्यात आली आहे. दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दाखल दाखला देत नसल्यानं ही मारहाण करण्यात आली. तुळींज पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. मनसे महिला कार्यकर्त्यांनी शाळेच्या संचालिकेला ही मारहाण केलेली आहे. नालासोपाऱ्याच्या मदर वेलकणी शाळेच्या संचालिका आशा डिसोजा यांना मनसे महिला कार्यकर्त्यांनी जबर मारहाण केली.
तुम्ही ना ते कार्ड द्या पहिलं, तुम्ही कार्ड द्या आणि मॅडमला बोलवा.
त्यांना कार्ड द्या, त्यांना आम्हाला मीटिंग करायची, त्यांच्याशी चर्चा करायची.
हा, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
आम्ही चर्चा करण्यासाठी आलो हे लक्षात ठेवा.
हो, लांब राहा,
हात लावायचा नाही. पकडा, थांबा, नका. थांबा मॅडम.
लांब राहा हो मॅडम, तुम्ही हात नाही लावू शकता मला.
थांबवा, थांबवा.
हे मारा.
मॅडम, तिला थांबवा.
तुम्ही ना ते कार्ड द्या पहिलं.
तर आम्हाला ही याच्याबद्दल काही एक कल्पना नव्हती. आमची क अकरावीचे एक स्टुडंट्स, त्यांना एल सी हवी होती, म्हणून त्यांच्या पालकाबरोबर मनसेचे अधिकारी काल येऊन गेले आणि ते आमच्या मॅडमना भेटले आणि मॅडमनी त्याबद्दल त्यांना सांगितलं की उद्या तुम्ही अर्ज घेऊन या, अर्ज घेऊन आल्यानंतर आम्ही तुम्हाला एल सी देऊ. आणि त्यानंतर आज सगळे एकत्र येऊन हा हे सगळी फोडतोड केलेली आहे. मला स्वतःला सुद्धा त्यांनी धक्काबुक्की करून खूप काही म्हणजे अपमानास्पद केलेलं आहे.
त्यांचे सर्व कर्मचारी असं सांगत आहेत की ते कोण आहेत नाही आणि ती लोक आमच्या समोरूनच फिरतायत. प्रिन्सिपल असेल, ट्रस्टी असेल, इथूनच फिरताय. आम्हाला सांगतात त्यांचे कोण लोक आहेत नाहीत. ज्यावेळी आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला गेलो, आम्ही त्यांच्या केबिन पर्यंत गेलो. केबिन मध्ये जायच्या आधी ते दरवाजा खोलून लाच चप्पल काढून ते आमच्या त्या जे सर्टिफिकेट मागायला लोक आली होती त्यांच्या अंगावर सर्वजण धावत आले मारायला. म्हणजे ट्रस्टी मॅडम जर का अशा पद्धतीचं या शाळेमध्ये राहून कृत्य करत असतील तर या ही शाळा लोकांना काय ज्ञान देते याच्यावरून दिसून येते ना.